तर इकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आपल्याला जसं आता अमोल सांगत होते, या भागामध्ये ताशी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय. Satara आणि Kolhapur जिल्ह्यांना सुद्धा रेड अलर्ट आहे. किनारी भागामध्ये रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मान्सून वेगानं सरकतोय आणि लवकरच तो महाराष्ट्रात सुद्धा दाखल होईल असा अंदाज आहे.
अरेबियन सी में जो कम दबाव का क्षेत्र था वो आज डिप्रेशन करके रत्नागिरी और दापोली के बीच में क्रॉस होने वाला है. इसी चलते रत्नागिरी और सिंधुदुर्ग को रेड अलर्ट जारी किया गया है, जिसमें हवा का बहाव 30 to 40 kmph gusting 50 तक जा सकता है. साथ में थंडरस्टॉर्म की होने की संभावना है. Satara और Kolhapur डिस्ट्रिक्ट को भी रेड वार्निंग दी गई है. रायगढ़ को ऑरेंज अलर्ट जारी किया है. ठाणे, पालघर, मुंबई को येलो अलर्ट जारी किया गया है. मानसून केरल में दाखिल हो गया है और अगले 2 से 3 दिनों में कंडीशंस are favourable कि जो महाराष्ट्र में दाखिल होने के लिए संभावना है. धन्यवाद.
आणि इकडे पावसाच्या निमित्तानं सगळ्यांचीच तयारी सुरू झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला अलर्ट करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकण किनारपट्टीवर वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस व्हायची शक्यता आहे. हवामान खात्याने सिंधुदुर्गात रेड अलर्ट जारी केला असून नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी केलंय. याच संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्गात मान्सूनपूर्व पावसाची दाखल झालेलंच आहे आणि रेड अलर्ट जारी केलेला आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून कोणकोणत्या सूचना घेतलेल्या आहेत या संबंधित आपण जिल्हाधिकारी अनिल पाटील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमके साहेब, रेड अलर्ट आज जारी आहे, आज सिंधुदुर्गामध्ये पाऊस देखील 2-3 दिवस पडतोय, कशा पद्धतीच्या खबरदारी असतील काय सांगा?
आपल्याला गेले 4 दिवस आपल्याला सिंधुदुर्गमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. पण पाऊस जरी पडत असला तरी एक एक्सेप्ट MSCB आम्ही सगळी यंत्रणा आमची अलर्ट आहे आणि आमचं काम चालू आहे. MSCBमध्ये थोडंसं अडचणी होत्या, पण त्या अर्थाने आता निस्तरलेले आहेत आणि आता तो पण त्यांनी सगळा आपला ऑनलाईन त्यांनी सगळं केलेलं आहे. आता रेड अलर्टच्या अनुषंगाने मी असं आवाहन लोकांना करेन की यंत्रणा सगळ्या आमच्या तत्पर आहोत, आम्ही काम करतो आहोत, फील्डवर आमची यंत्रणा सगळी उपलब्ध आहे आणि लोकांनी घाबरून जाऊ नये, पॅनिक होऊ नये आणि लोकांनी आम्हाला सहकार्य करावं. काय होतं, पॅनिक झालं की मग थोडी आमची गडबड होऊन जाते. मग त्यामुळे सगळ्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर आपण यातनं नक्की मार्ग काढू आणि कोणाला त्रास होणार नाही अशी व्यवस्था करू आपण.
काही पर्यायी रस्ते असेल ते वाहून गेलेले आहेत, वीज यंत्रणा जी आहेत, काही मच्छीमारीच्या बोटी आहेत त्या किनाऱ्याला आहेत, या संदर्भात काय सांगाल?
मच्छीमारी बोटींना आपण ऑलरेडी त्यांना कळवलं आहे की तुम्ही आता मासेमारी करायला जाऊ नये, कारण तिथं इतका मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे आणि वादळी वाऱ्याचा हे असल्यामुळे त्यांनी आज जाऊ नये अशा त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
धन्यवाद. हे होते जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी सांगितलेलं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन दक्ष आहे. रेड अलर्ट असलं तरी जे नागरिक आहेत त्यांनी पॅनिक होऊ नये, आपण वेळोवेळी सूचना याचं पालन करावं. कॅमेरामॅन अमित सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.